नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राज्याचे राज्यपाल कोण आहेत 2024मध्ये. सर्व राज्याचे आपण पाहणार आहोत. 2024चे जे जे राज्यपाल आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. यासाठी तुम्ही मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न पहिला, आंध्र प्रदेशाचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्री न्यायमूर्ती एस अब्दुल नझीर. त्याचं उत्तर आहे मित्रांनो एस अब्दुल नझीर हे आंध्र प्रदेशचे राज्यपाल आहेत. प्रश्न दुसरा, अरुणाचल प्रदेशाचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न दुसरा, अरुणाचल प्रदेशाचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो लेफ्टनंट जनरल केवल त्रिविक्रम पारनाईक हे अरुणाचल प्रदेशाचे राज्यपाल आहेत. प्रश्न तिसरा, आसामचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्री गुलाबचंद कटारिया हे आसामचे राज्यपाल आहेत. प्रश्न चौथा, बिहार राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न चौथा, बिहार राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्री राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर हे बिहार राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न पाचवा, छत्तीसगड राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न पाचवा, छत्तीसगड राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्री विश्वभूषण हरिश्चंद्र. प्रश्न सहावा, छत्तीसगड राज्याचे राज्यपाल श्री विश्वभूषण हरिचंदन हे छत्तीसगडचे राज्यपाल आहेत. प्रश्न सहावा, गोवा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न सहावा, गोवा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्री PS Sreedharan Pillai हे गोवा राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न सातवा, गुजरात राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न सातवा, गुजरात राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्री आचार्य देव व्रत हे गुजरात राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न आठवा, हरियाणा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न आठवा, हरियाणा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो श्री बंडारू दत्तात्रय हे हरियाणा राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न नववा, हिमाचल प्रदेशाचे राज्यपाल कोण आहेत?
प्रश्न नववा, हिमाचल प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, श्री शिव प्रताप शुक्ल हे हिमाचल प्रदेश राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न दहावा, झारखंड राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न दहावा, झारखंड राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, श्री CP Radhakrishnan हे झारखंड राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 11, कर्नाटक राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 11, कर्नाटक राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, श्री थावरचंद गेहलोत हे कर्नाटक राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 12, केरळ राज्याचे राज्यपाल कोण आहेत? <clears throat> प्रश्न 12, केरळ राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, श्री आरिफ मोहम्मद खान हे केरळ राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 13, मध्य प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? मध्य प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, श्री मंगुभाई छगनभाई पटेल हे मध्य प्रदेश राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 14, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 14, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, श्री रमेश बैस हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 15, मणिपूर राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 15, मणिपूर राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, कु अनुसुईया उईके हे मणिपूर राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 16, मेघालय राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 16, मेघालय राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, श्री फागू चौहान हे मेघालय राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 17, मिझोराम राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, डॉक्टर कुंभमपती हरिबाबू हे मिझोराम राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 18, नागालँड राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 18, नागालँड या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? याचं उत्तर आहे श्री ला गणेशन. श्री ला गणेशन हे नागालँड राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 19, ओडिसा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 19, ओडिसा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, श्री रघुवर दास. श्री रघुवर दास हे ओडिशा राज्याचे राज्यपाल आहेत.
प्रश्न 20वा, पंजाब राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 20वा, पंजाब राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्री बनवारीलाल पुरोहित हे पंजाब राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 21, राजस्थान राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 21, राजस्थान राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्री कलराज मिश्रा हे राजस्थान राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 22, सिक्कीम राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 22, सिक्कीम राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्री लक्ष्मण प्रसाद आचार्य हे सिक्कीम राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 23, तामिळनाडू राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 23, तामिळनाडू राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्री RN रविवार हे तामिळनाडू राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 24, तेलंगणातील राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 24, तेलंगणातील राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर तमिलिसाई सौंदरराजन हे तेलंगणातील राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 15, त्रिपुरा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 25, त्रिपुरा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्री नल्लू इंद्रसेना रेड्डी हे त्रिपुरा राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 26, उत्तर प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 26, उत्तर प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो श्रीमती आनंदीबेन पटेल. श्रीमती आनंदीबेन पटेल हे उत्तर प्रदेश राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 27, उत्तराखंड राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 27, उत्तराखंड राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो लेफ्टनंट जनरल गुरमीत सिंग हे उत्तराखंड राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 28, पश्चिम बंगालचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 28, पश्चिम बंगालच्या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर CV Anand Bose हे पश्चिम बंगालच्या राज्याचे राज्यपाल आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीसाठी खूपच इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. 1 या 2 मार्कासाठी येऊ शकतात, यासाठी तुम्ही मन लावून अभ्यास करायचा आहे.